नमस्कार, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला साधा ब्लाऊज शिवायचा आहे आणि कसं शिवायचा आहे तो मी सांगणार आहे. बघा, टक्स आहे आपला अडीच इंचाचा उभा आणि आडवा आहे आपला दीड इंचाचा. ह्या पद्धतीने आपल्याला दोन्ही पार्टला जे कटोऱ्या आहेत दोन्ही आपल्या त्यांना टक्स मारून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला म्हणजे पूर्ण टीचिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. हा साधा ब्लाऊज आपल्याला कशा पद्धतीने शिवायचा आहे आणि किती वेळेमध्ये आपला ब्लाऊज होतोय हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपल्या साध्या ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा कशी आणायची ते पण ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपले कटोरी आहे त्याचे टक्स पॉईंट टाकून झालेले आहे ते बघा. आता क्रॉसपट्टीसुद्धा आपल्याला लगेचच जोडून घ्यायची आहे. दोन्ही क्रॉसपट्ट्या आपल्याला एक सोबतच जोडून घ्यायच्या आहे, दुसरी पण लगेचच जोडून घ्यायची आहे. फक्त हा ब्लाऊज मला अर्ध्या तासात द्यायचा आहे आणि खूप अर्जंट आहे. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी उठून बाहेरचं झाडून झुडून घेतलं, आवरून घेतलं आणि मग ब्लाऊज शिवायला बसलेले आहे. तर आपल्या ज्या आहे आपण क्रॉसपट्टीला आपल्या कटोऱ्या आपण जॉईंट करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही दोन्ही कटोऱ्या आपल्या जॉईंट झालेल्या आहेत. तर आता आपल्याला योगपट्टीला जोड कसा द्यायचा आहे ते पाहून घ्या, कारण का कपडा कमी आहे तर आपण योगपट्टीला जोड देऊन घेणार आहोत. अशी एक सरळ टीप मारून घ्यायची आणि वरून एक दाब टीप मारायची. दाब टीप आपल्याला का मारायची, का आपला ब्लाऊज म्हणजे वरून म्हणजे टीप मारले दाब टीप मारल्याने कपडा आहे ना असं ख खसकत नाही आणि टीप आपली उसत नाही, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने जे आहे योगपट्टीला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर मी दोन्ही साईडला जॉईंट देऊन घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथं थोडंसं कट करून घ्यायचं, स सरळ गोल आकार होता तिथं. ही बघा, ही झाली आपली क्रॉसपट्टी आता पूर्णपणे पूर्ण म्हणजे पूर्ण कटोरीपर्यंत किंवा क्रॉसपट्टीपर्यंत आपली जी योगपट्टी आहे ती पुरणार आहे. आपण जोड देऊन घेतलेला आहे दोन्ही पार्टांना.
आता आपल्याला पाठीमागचा गळा घ्यायचा आहे. चार इंचाचा गळा आहे, अर्धा इंच मार्जिनसाठी घेऊन साडेचार इंच आणि वरती आपल्याला अडीच आणि खालतीसुद्धा आपण अडीच इंच घेऊन सरळ रेष मारून घ्यायची. गोल गोल गळा आहे, गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि ते कटिंग करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने बरोबर फोल्ड करून घेऊन टक्स मारून घ्यायचे बॅक साईडचे. माझा कसं हात बसलेला असल्यामुळे मला टक्स म्हणजे बरोबर जर आपण टेपनी मोजले तर बरोबर साडेचार इंचच भरणार आहेत ते. आणि फक्त उभे टक्स आपले एकसारखे आले आहे का ते पण मोजून घ्यायचे. दोन्ही टक्स एकामेकाच्या म्हणजे दोन्ही टक्स जोडून बघायचे, कमी जास्त जिथं येईन तिथं टिक मार्क करून घ्यायचं आणि बरोबर त्याच्यावर एक एक्स्ट्रा जो आहे अजून एक एक टिपा मारून घ्यायचा आहे. आता आपलं जे कमरपट्टीला कपडा आहे तो म्हणजे ब्लाऊज ऐंशी सेंटीमीटर होता आणि कमी म्हणजे थोडंसं कपडा ऐंशी पण पूर्ण नव्हता तो ब्लाऊज आपला, तर कपडा कमी असल्यामुळे मी कमरपट्टीला आतमधून दुसरं कापड जोडणार आहे. आपली बाही पाच सव्वा पाच इंचाची आहे. तर कसं आहे ना, साधा ब्लाऊज आहे तर साध्या ब्लाऊजला आपल्याला दोन इंच कपडा एक्स्ट्रा घ्यावा असतो घ्यावा लागतो बाहीसाठी. तर त्याच्यामुळे जे आहे आपल्याला थोडा कपडा कमी पडलेला आहे, तर चालतं. जे आपण क्रॉसपट्टीला ते ग कमरपट्टीला जे आपण कपडा टाकतो तो आतूनच फोल्ड होतो, त्याच्यामुळं त्याचा काही एवढा प्रॉब्लेम येत नाही, तो दिसतही नाही. आणि उलटा केला तरच तो दिसतो, सरळ जर आपल्याला सरळच घालायचा आहे ब्लाऊज तर काही उलटा आपण घालणार नाही, तर मग थोडंफार असं ॲडजस्टमेंट होऊन जाते. जसे कस्टमर ब्लाऊज देणार आहे आपण त्याच पद्धतीने शिवणार आहे. आणि माप होतं आपलं चौतीसचं माप आहे हे, त्याच्यामुळे आपल्याला थोडासा कपडा जो आहे पूर्ण ब्लाऊज तो पीस ऐंशी सेंटीमीटर नव्हता म्हणून आपल्याला हा कमरपट्टीला दुसरा कपडा जोड द्यावा लागला.
आता आपली कंबरपट्टी झालेली आहे जोडून. आता आपल्याला जे आपण क गळा गळ्याचं जे आपण कपडा उरलेला होता त्याच त्याचाच आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी लगेचच करून घ्यायची. हुकपट्टी आहे ती आपल्याला वरच्या बाजूने बसवायची आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आयपट्टी आहे जी आपल्याला खालच्या बाजूने बसवायची आहे. उलटं पालटं फक्त एवढं ध्यानात ठेवायचं, उलट पालट. आणि वरून एक दाब टीप देऊन घ्यायची आणि कडेने सुद्धा आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आणि मग आपल्याला फोल्ड करून घेऊन हे बघा ही एक टीप फोल्ड करून घेऊन आपल्याला टीप मारून घ्यायची आणि परत अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. आणि जो तुमच्या ब्लाऊजचा जो पुढचा गळा असेल तो गळा तुम्हाला मोजून घ्यायचा आहे लगेचच. तर आपण जो गळा आहे तो आठ इंचाचा घेणार आहोत. शिवून बरोबर तो पावणे आठ इंचाचा होणार आहे आणि असा गोल शेप देऊन घ्यायचा आपल्या गळ्याला. हा झाला आपला पुढचा भाग आहे तो तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. दुसरा पण भाग आपल्याला ह्याच पद्धतीने करायचा आहे, दाबटीप देऊन घ्यायची. खूप खूप सोपी आहे ही आपली पद्धत ब्लाऊज स्टिचिंग करण्याची आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक मैत्रिणीला बघितल्यानंतर झटकन पटकन येईल अशी पद्धत आहे आपली. हे बघा ह्या पद्धतीने जे आहे आपल्याला एवढं कपडा बाहेर आला पाहिजे. आयपट्टीचा पाव पाव इंच तरी कपडा आपला बाहेर आलाच पाहिजे. ह्याला सुद्धा आपल्याला गळा मोजून घ्यायचा आहे. आठ इंचाचा गळा घेणार आहोत, परत गोलाकार देऊन घ्यायचा आहे तसाच. झाला आपला गळा. आता आता आपण शोल्डर आहे जे पुढच्या भागाचा आहे आणि मागच्या भागाचं शोल्डर जुळून घेऊ आणि तिरक्या टिपा मारून घेऊ. दुसरं पण आपल्याला ह्याच पद्धतीने जोडायचं आहे. आणि दोन्ही शोल्डर आपल्याला जुळून घ्यायचं आणि जे एक्स्ट्रा आहे ते आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. एकसारखं हे बघा जुळून घ्यायचं आहे, खालून वरून आपला कपडा सारखा येतोय का पाहून घ्यायचं.
आता आपल्याला बाहीला टिपा मारायच्या आहे. ते बघा अशा पद्धतीने जे आहे एक बारीक टीप कपडा आपला बाहीचा फोल्ड करून घ्यायचा आणि टीप मारून घ्यायची. आपण बाहीला असे मध्य कट करून घेणार आहोत आणि बाही अशी जुळून घ्यायची आहे. जिथं आपलं एकसारखी बाही करून घेऊन मध्य <coughs> टक्स <coughs> मारून घेतलेला आहे आपण. हे बघा बाही कशा पद्धतीने जॉईंट करायची आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने जर जॉईंट बाही जॉईंट केली तर तुमचं शोल्डर उतरणार नाही आणि बाहीसुद्धा आपली व्यवस्थित बसेल आणि फिनिशिंगसुद्धा आपल्या ब्लाऊजला छान येणार आहे. तर मी प्रत्येक ब्लाऊज अस्तर असो किंवा साधा असो बाही जॉईंट अशाच पद्धतीने करायचे आहे. दोन्ही साईडच्या बाह्या आपल्याला जॉईंट करून घ्यायच्या आहे. दुसरी बाही पण आपल्याला ह्याच पद्धतीने मध्य टक्स मारून घ्यायचा आहे आणि जॉईंट करून घ्यायचे आहे. मी तुम्हाला म्हणले होते आपल्याकडे कपडा थोडा आहे, ते बघा एवढ्या कपड्यामध्ये आपल्याला गोट करायचा आहे. तर मी पाऊण पाऊण इंचाचीच पट्टी कट करणार आहे, कारण का पूर्ण ब्लाऊजला आपल्या गोट झाला पाहिजे म्हणून मी पाऊण पाऊण इंचाचीच पूर्ण एक इंचसुद्धा नाही कट केलेला आहे. आणि प्रत्येक पट्टीचे दोन दोन पट्ट्या आहेत, तर मी असं जोड देऊन घेणार आहे. आणि सरळ पट्टीचा पण गोट छान येतो. तुम्ही सरळ पट्टीचा गोट करून बघा किंवा तुम्ही क्रॉसमध्ये पट्टी काढा, जसं तुमच्याजवळ कपडा अवेलेबल असेल त्या पद्धतीने तुम्ही गोट करू शकता. कमी कपड्यामध्ये पण गोट होतो.
परत आपल्याला हे जे आपण जॉईंट घेत दिलेले आहे तर परत आपल्याला प्रत्येकाला एक जॉईंट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपली पट्टी आहे ती मोठी तयार होईल. हे बघा, अशा पद्धतीने जे आहे आपल्याला जॉईंट दे म्हणजे गोटची पट्टी जोडायची आहे. बरोबर पाऊण इंचावरच अंतर ठेवायचं आहे. पूर्ण आपल्याला एकसारखी टीप मारून घ्यायची आहे. पाव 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 इंचाचाच अंतर ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आहे ते पूर्ण एकसारखी टीप मारून घ्यायची आहे. ए टीप अजिबात वाकडी तिकडी झाली नाही पाहिजे. जर आपली टीप वाकडी तिकडी झाली तर आपला गोटसुद्धा वाकडा तिकडा येऊ शकतो. त्याच्यामुळे आपली टीप जर एकसारखी असली तर आपला गोटसुद्धा एकसारखा राहू शकतो. म्हणून तुम्ही सुरुवातीची जी टीप मारणार आहे त्या टीपची सुद्धा काळजी घ्यायची. ती टीपसुद्धा आपल्याला एकसारखीच आली पाहिजे. हे बघा, मी एकसारखी टीप पूर्ण मारून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली जी आहे एकसारखी टीप मारून घेऊन आणि बरोबर आपल्याला फोल्ड करायचा आहे. जो आपला ब्लाऊजचा कपडा आहे तो समोर करायचा आणि मग त्याच्यावरून कपडा आपला जो गोटचा कपडा असा फोल्ड करून घ्यायचा आणि मग आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. खूप छान आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही या पद्धतीने गोट करून बघा, तुम्हाला सुद्धा पटकन जमल आणि प्रॉब्लेम येणार नाही, पिळासुद्धा पडणार नाही. नाहीतर काही काही मै मैत्रिणीच्या ब्लाऊजच्या गोटला पिळा पडतो, काहींचा गोट ढिल्ला होतो आणि काहींचा गोट असा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येत नाही. त्याच्यामुळे जी आपण सुरुवातीची जी पहिली टीप मारतो ती टीप फक्त एकसारखी जर मारली तर पुढच्या टिपा सगळ्या आपल्या एकसारख्या येणार आणि गोटसुद्धा आपला एकसारखाच येणार आहे. हे बघा, आता आपली जी आहे दुसरी टीप पण आपली मारून झालेली आहे. आता आपण काय करणार आहोत, आता आपल्याला गोट करायचा आहे. हे बघा, पूर्ण टीप जी आहे आपली एकसारखी आलेली आहे. आता आपल्याला बरोबर गोट करायचा आहे.
गोटसुद्धा आपला बरोबर एकसारखाच येणार आहे. अजिबात आपला गोट खालीवर होणार नाही आणि गोटला कुठंच असं प्रॉब्लेमही येणार नाही, कारण का आपण प्रत्येक म्हणजे जागोजागी जॉईंट दिलेला आहे. तर जॉईंट दिल्यामुळं काय होतं, काही मैत्रिणींचा गोट जागीच असा जाडा होतो, जागीच थोडासा असा आत जातो, थोडंसं म्हणजे खूपच जाडा होतो, असं म्हणजे असे प्रॉब्लेम येतात. तर जी आपली टीप जी आहे सुरुवातीची जी ती जर आपण एकसारखी जर मारली तर पुढच्या टिपासुद्धा आपल्या सारख्या येणार आणि गोटलासुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. पाहू शकता आपला गोट आहे तो पूर्ण एकसारखा आलेला आहे. मी तुम्हाला आपला माझा पूर्ण गोट झाल्यानंतर मी तुम्हाला असं झूम करून दाखवणार आहे का गोट बघा तुम्ही किती छान आलेला आहे. ही जी ही ट्रिक्स मात्र तुम्ही ध्यानात ठेवा. जर पहिली टीप जर आपण एकसारखी मारली तर आपला गोटसुद्धा एकसारखाच येणार आहे. मग तुमचा कपडा किती असो, छोटा असो नाही तर मोठा असो, कापड जास्त असो किंवा कमी असो, अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज जर टीच आणि ह्या जर टी ट्रिक्स आणि ह्या आणि असं अशा माझ्या पद्धतीने जर तुम्ही जर हा ब्लाऊज जर शिवला तर तुमचा ब्लाऊजसुद्धा ह्याच पद्धतीने छान येणार आहे आणि फिनिशिंगसुद्धा छान येणार आहे तुमच्या ब्लाऊजला. आता आपण लगेचच आईसुद्धा करून घेणार आहोत मशनीवरच. आपले आईसुद्धा पूर्ण झालेले आहेत. पाहू शकता आपला गोट जो आहे तो किती छान आणि एकसारखा गोट आलेला आहे. कुठंच असा म्हणजे जाडा नाही किंवा असा बारीक नाही, असा गोट आलेला नाही आहे. आता आपली जी बाहीची टीप एक्स्ट्रा राहिली होती ती सुद्धा आपण मारून घेणार आहोत.
हे बघा, बॉक्स फिटिंगसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने करायचे आहे. आणि आता दंडघेराचं सुद्धा माप टाकून घ्यायचं आणि कमरेचं सुद्धा आपलं कमर आहे तीस इंचाचं, दंडघेर आहे आपला साडेपाच इंच, बरोबर आपला दंडघेर जो आहे साडेपाच इंच आहे. साडेपाच इंचावर एक मार्किंग करून घेऊन सरळ टिपा मारून घ्यायच्या आहेत. ते बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही जर साधा ब्लाऊज जर टिच केला आणि माझ्या पद्धतीने जर तुम्ही जर गोट केला तर तुमच्या ब्लाऊजला प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा खूप छान येणार आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला मी परत एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे न स्किप करता. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर मी जे काही सांगते ते तुमच्याबरोबर लक्षात बसन. आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असले ब्लाऊजबद्दल तर तुम्ही मला विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही मला जसे जसे प्रश्न विचारशाल मी त्या त्या प्रश्नावर तुम्हाला व्हिडिओ तयार करीन आणि तुमच्या म्हणजे मलासुद्धा व्हिडिओ तयार करायला म्हणजे असं उत्साह होईल बुवा, आपल्याला आपल्यापासून कोणाला तरी काहीतरी शिकायला भेटतं आहे, कोणाला आपण दोन गोष्टी म्हणजे ज्ञान देऊ शकतो. तर तुम्ही मला कमेंट करत जा, मी त्या कमेंटवर तुम्हाला व्हिडिओ तयार करून दाखवत जाईल. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे, गोटची जर ही ट्रिक्स जर ध्यानात ठेवली तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येईल आणि ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा खूपच छान येणार आहे. आता आपला ब्लाऊजसुद्धा पूर्ण झालेला आहे, फिटिंग वगैरे पूर्ण झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्या फिटिंगच्यासुद्धा आपण सगळ्या टिपा चार चार टिपा आहे त्या आपल्याला मारून घ्यायच्या आहे. ब्लाऊज मी सरळ करून घेतला, पाहू शकता. गोटसुद्धा आहे बघा किती एकसारखा आलेला आहे, कुठंच असा जाड आणि बारीक नाही आहे, एकदम असा एकसारखा आलेला आहे. ही ट्रिक्स तुम्ही ध्यानात ठेवा आणि ह्याच पद्धतीने गोट करा, तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि बघितल्याबद्दलसुद्धा धन्यवाद. नमस्कार.